गुड मॉर्निंग सगळ्यांना. ओम श्री महालक्ष्मी नमः. तर मार्गशीर्ष महिन्यातला पहिला गुरुवार हा सत्तावीस नोव्हेंबर रोजी येतोय. तर पहिल्या गुरुवारची जी पूजा आहे अगदी कथेप्रमाणे साधी सोपी पण विधिवत पूजा कशी मांडावी ते आपण या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. तर पहिला गुरुवार हा सत्तावीस तारखेला येतोय. अठरा डिसेंबर हा तर शेवटचा गुरुवार येत आहे. एकादशी मध्ये आधी एकादशी वगैरे आली तर त्या दिवशी तर त्या दिवशी आपल्याला उद्यापन करता येणार नाही. पण ह्या महिन्यामध्ये एकादशी वगैरे असं काहीच नाही, तर आपण सुरळीतपणे उद्यापन करू शकतो. तर जसं शक्य असेल तशी सकाळी किंवा संध्याकाळी ही पूजा मांडली तरी चालेल. तर पू चला तर मग पूजेला सुरुवात करूया. ज्या ठिकाणी आपल्याला पूजा करायची आहे त्या ठिकाणची सर्व जागा अशी स्वच्छ अशी पुश पुसून घेऊन त्या ठिकाणी श्री रांगोळी काढावी. तर रांगोळी काढताना श्री हे नाव शुभ मानलं जातं म्हणून ते श्री नाव काढावं. पाट ठेवून त्याच्यावरती स्वच्छ असा धुतलेला कपडा मांडून घ्यावा. कपडा स्वच्छ धुतलेला असावा. कपडा पाटावरती मांडून घेतल्यानंतर ताट पाटाच्या शेजारी पाटाच्या समोर रांगोळी काढून घ्यावी, जेणेकरून आपल्याला प्रसन्न असे वाटले जाईल. मग रांगोळी काढताना सुरुवातीला पांढऱ्या कलरच्या रांगोळीने काढलं तर चांगलंच, आणि जर तुमच्याकडे पांढऱ्या कलरची रांगोळी नसेल तर कलरच्या रांगोळीने काढलं तर अतिउत्तम. आणि नंतर ज्या ठिकाणी आपल्याला त्या ठिकाणी सुरुवातीला पहिल्यांदा दिवा लावून घ्यावा, कारण दिवा लावलास तर महालक्ष्मीचा वास हा आपल्याला जाणवतो. आणि नंतर त्याला हळद कुंकू, दिव्याला हळद कुंकू, पंचारतीला हळद कुंकू लावून घ्यावे. त्याच्यासमोर थोडंसं त्याच्यासमोर गुलाब पुष्प किंवा कोणतेही तुमच्यापाशी फूल असेल ते पंचारतीसमोर फूल मांडून घ्यावे. नंतर पाटावरती आपल्याला रांगोळीवरती थोडंसं हळदी कुंकू टाकून घ्यावं. नंतर पाटावरती त्या ज्या ठिकाणी आपल्याला मूर्ती किंवा मूर्ती नसेल तर फोटो असेल तर फोटो मांडायचा असेल त्या ठिकाणी थोडंसं तांदूळ टाकून घ्यावं व महालक्ष्मीचा फोटो मांडून घ्यावा. नंतर ज्या ठिकाणी आपल्याला कलश ठेवायचा आहे त्या ठिकाणी तांदूळ ठेवून तांदूळ ठेवावे आणि त्या तांदळाचं असं कमळ ह्या स्वरूपात असं थोडासा शेप द्यावा किंवा चित्र काढल्यासारखं कमळासारखं असा आकार द्यावा तांदळाला. तर नंतर ते पुन्हा एकदा आपल्याला कलश ठेवायचा आहे, त्याच्यामुळे तिथं तांदूळ ठेवून घ्यावे, जेणेकरून आपला कलश पूर्णपणे सेफ राहील, हलला नाही पाहिजे अशा पद्धतीने. आणि नंतर जर कलश असेल तर ठीक, पण माझ्याकडे तर आता कलश नाही आहे, त्याच्यामुळे मी तांब्याचाच वापर करणार आहे. तर तांब्या घेऊन त्याला स्वच्छ असं धुवून घ्यावा, त्याला थोडंसं पाणी लावून घ्यावं आणि नंतर त्याच्यावरती कुंकू आणि
कुंकू आणि स्वस्तिक काढून घ्यावं. तर स्वस्तिक काढताना कुंकू थोडंसं वल्ल करून घ्यावं, जेणेकरून त्या कलशवरती आपण स्वस्तिक काढताना ते क कल स्वस्तिकचा पूर्णपणे छापा उमटवला जाईल. आणि स्वस्तिक काढल्यानंतर त्याच्या दोन्ही बाजूला पाच अशा लाईन मारून घ्याव्यात कुंकवाच्या. आणि नंतर पाच लाईन मारल्यानंतर त्याला थोडंसं हळदी कुंकू असं लावून घ्यावं, जेणेकरून हळदी कुंकू हळदी कुंकू त्याच्यावरती दिसेल. नंतर हळदी कुंकू लावून घेतल्यानंतर तो आपण तयार केलेला कलश हा मांडलेल्या तांदळावरती ठेवावा आणि कलश ठेवताना हा एकदम सेफ राहील अशा हिशोबाने ठेवावा. नंतर त्याच्यामध्ये पाणी टाकावं. पाणी टाकताना एक लक्षात ठेवा की पाणी पूर्णपणे कलशाच्या वरतीपर्यंत आलेलं नसावं. आणि नंतर त्याच्यामध्ये थोडंसं हळदी कुंकू हे टाकून घ्यावं, कारण हळदी कुंकू टाकल्यानंतर आपल्यापाशी सुपारी आहे तर त्या सुपारीला थोडंसं हळदी कुंकू लावून ते सुपारी आणि थोडंसं तांदूळ घेऊन ते पूर्णपणे हातात घेऊन कलशामध्ये सोडावं. आणि नंतर शक्य असेल तर पाच झाडांची पानं घ्यावीत. आता माझ्यापाशी पानं नाही आहेत, त्याच्यामुळं मी फक्त आंब्याची पानं घेतलेली आहेत. ते पानं सात घेतलेली आहेत. आणि नंतर त्या कलशामध्ये पुन्हा एकदा हळदी कुंकू टाकून आपण हात जोडून देवीला पूजा हात जोडावे. आणि नंतर बाजूला थोडंसं तांदूळ ठेवून त्याच्यावरती आपण गणपतीची पूजा करणार आहोत. तर गणपतीची मूर्ती नसल्यास आपण सुपारीचीही पूजा करू शकतो. तर सुपारीलाच गणपती मानलं जातं. आणि नंतर त्याच्यापुढे थोडंसं खोबरं आणि त्याच्यामध्ये गूळ ठेवून देवाला नैवेद्य ठेवावा. आणि नंतर त्याच्यापुढे थोडंसं फूल असं ठेवून देवाला ते नैवेद्याचा दाखवा देवाला नैवेद्य दाखवावा. आणि नंतर कलशामध्ये घेतलेला नारळ हे देवीचं स्वरूप समजून ठेवावा आणि त्याला थोडंसं हळद आणि त्याला हळदी कुंकू लावून घ्यावं. तर आणि आपल्यापाशी शक्य असेल तर देवीची मूर्ती, आता काही लोकांपाशी देवीचा असा मुखवटा नसतो, तर मग आपण ना नारळालाच हळदी कुंकू लावलं तरी चालेल. आता माझ्यापाशी देवीची मूर्ती असा मुखवटा होता, तर त्या त्याला मी थोडंसं कानातलं वगैरे घालून घेतलं आणि ते नारळाला मूर्ती लावून घे मूर्ती बांधून घेतली. आणि नंतर असा थोडासा ड्रेस किंवा कपडा असेल तर तो आपण कलशाला लावणार आहोत, जेणेकरून देवीला ड्रेस घातल्यासारखा वाटावा आणि छान असं साडीसारखं लुक यावा. तर त्याच्यामुळे माझ्यापाशी होतं हे, त्यामुळं मी घातलं. आणि नंतर छान असा सेप करून घ्यावा, जेणेकरून सगळीकडून छान दिसावं. आता आपण त्याला गळ्यातलं घालून घेणार आहोत, कारण देवीला जेवढं आता कसं आहे ना की काही लोकं करतात म्हणजे ह्याच्यापेक्षाही खूप खूप छान बनवतात. तर आपल्यापाशी जेवढं शक्य असेल, जेवढी सामग्री असेल तेवढ्यामध्ये आपण करू शकतो. आता माझ्यापाशी गळ्यातलं होतं, त्यामुळे मी म्हटलं की देवीला गळ्यातलंही घालून घ्यावं. तर एकच गळ्यातलं घातलं आणि नंतर थोडंसं असं खाली छान वाटेल असं दुसरं गळ्यातलंही घालून घेतलं.
तर बघा, म्हणजे गळ्यातलं घातल्यानंतर देवीचा एवढा छान असा लुक आला होता, एकदम प्रसन्न वाटत होतं. तर देवीला गळ्यातलं घालून घेतल्यानंतर त्याच्यावरती असं ओढणी वगैरे असेल तर ओढणी टाकावी, कारण मी हे ड्रेस आणताना याच्यावरतीच हा सेट भेटला होता आणि जय माता दी असं पूर्णपणे असं भेटलेलं होतं. तर मी ते ठेवायला लागले. पुन्हा परत लक्षात आलं काय की मी वेणी आणलेली आहे, तर देवीला वेणी ही खूप प्रिय आहे. आणि नंतर अशी फुलांची वेणी देवीला घालवून घ्यावी. आणि हार जर आणलेला असेल, आता मी हार आणलेला होता त्याच्यामुळे मी हारही सेट केला आणि देवीला हार घालवून घेतला. हार घा बांधल्यानंतर, हार गळ्यात देवीच्या घातल्यानंतर असं एकदम प्रसन्न वाटत होतं की जसं की काय देवी समोर साक्षात येऊन बसलेली आहे की काय. नंतर जय माता दीचं जे माझ्याकडे थोडासा कपडा होता तो मी त्या देवीच्या डोक्यावरती ठेवून घेतला. आणि नंतर पान घेऊन पानावरती पूर्णपणे असं विड्याचं सामान ठेवलं आणि त्याच्यावरती हळदी कुंकू ठेवून घ्यावे. आता आपण जी महालक्ष्मीची कथा कथेची पुस्तक आहे त्याच्या त्यालाही हळदी कुंकू लावून ते देवा जिथं पूजा मांडलेली आहे त्याच्यावरती ठेवून घ्यावं, जेणेकरून आपण ज्या वेळेस कथा वाचणार आहोत तर त्यावेळेस तिथलं तिथं पुस्तक घेऊन आपल्याला वाचणं शक्य होईल. आणि नंतर देवीची वटी भरण्यासाठी जे आपल्यापाशी शक्य असेल तेवढ्या वस्तू ठेवून घ्याव्यात, देवीची वटी भरून घ्यावी. आणि नंतर देवीला पाच फळं, देवीसमोर पाच फळं ठेवावीत. आता सुरुवातीला मी केळी, मोसंबी, चिक्कू, बोर आणि ॲपल अशी पाच फळं ठेवून घेतलेली आहेत. आणि नंतर फुलं माझ्यापाशी श शिल्लक होते, त्यामुळे मी पुन्हा एकदा देवीला फुलं ठेवली. आणि पूजा पूर्णपणे मांडणी झाल्यानंतर देवीला पुन्हा एकदा असं हळदी कुंकू लावून घ्यावं. तर गणपती म्हणून आपण सुपारी ठेवलेली आहे तर त्यालासुद्धा हळदी कुंकू लावून घ्यावं. आणि नंतर सगळीकडे असे फुलं ठेवून घ्यावेत.
म्हणजे फुलं शिल्लक असेल तर ठेवा, कारण माझ्यापाशी हार आणला, वेणी आणली त्यावेळेस फुलं भरपूर प्रमाणात दिले होते त्यांनी, म्हणून मी तिथं पुन्हा एकदा फुलं ठेवून घेतली. जिथं छान वाटेल तिथं फुलं ठेवून घेतली. आणि रांगोळी काढलेली होती त्याच्यामध्ये पुन्हा एकदा असा कलर कलर रांगोळी काढली. तर माझ्यापाशी लाल कलरची रांगोळी होती, लाल आणि पिवळ्या कलरची रांगोळी होती, त्यामुळे हळदी कुंकवाचा कलर यावा असं वाटलं आणि मी पुन्हा एकदा त्याला कलरने अशी रांगोळी काढून घेतली. हा लाल आणि पिवळ्या कलरची रांगोळी काढून घेतलेली आहे. तर पूर्णपणे अशी पूजा मांडून झाल्यानंतर एवढं असं प्रसन्न वाटतं. चला तर मग श्री महालक्ष्मी नमः. तुम्ही पण अशीच पूजा.